लोकसभेच्या ahmednagar मतदारसंघातील भाजपाचे उमेदवार sujay vikhe Patil यांच्या प्रचारासाठी आज पंतप्रधान narendra modi यांची सभा आयोजित केली होती. मोदींचं व्यासपीठावर आगमन होण्यापूर्वी खासदार dilip gandhi यांचं भाषण सुरू होतं. त्याचवेळी जिल्हाध्यक्ष भानुदास बेरड यांनी गांधींना भाषण करण्यापासून रोखले. त्यावर गांधी प्रचंड चिडले. मी अजून बोलणार आहे, मला दोन मिनिटं बोलू द्या, अशा शब्दात त्यांनी बेरड यांना सुनावलं. सुजय विखेंच्या प्रचारासाठी पंतप्रधान मोदींची अहमदनगरमध्ये सभा घेण्यात आली. modi आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांचे व्यासपीठावर आगमन होण्यापूर्वी राज्यातील तसेच स्थानिक नेत्यांची भाषणं झाली. खासदार dilip gandhi हे व्यासपीठावर भाषण करण्यासाठी आले. ते भाषणातून विकास कामांबद्दल जनतेला माहिती देत होते. त्याचवेळी जिल्हाध्यक्ष बेरड यांनी अर्ध्यावरच भाषण थांबवायला सांगितलं. त्यावर dilip gandhi हे प्रचंड चिडले. मला किमान दोन मिनिटं तरी बोलू द्या, मी विकास केला नाही असं म्हटलं जातं, पण मी केलेल्या कामांचा लेखाजोखा सोबत घेऊन आलोय, यात सगळं काही आहे, असं म्हणत त्यांनी भाषण सुरूच ठेवलं. बोलताना त्यांचे डोळे पाणावले होते. व्यासपीठावरील माईक मिनिटाभरासाठी बंद होता. गांधींनी खडे बोल सुनावल्यानंतर बेरड व्यासपीठावरून बाजूला गेले. त्यानंतर गांधी यांनी भाषण केलं. त्यात त्यांनी केलेल्या विकास कामांची माहिती दिली. दरम्यान भरसभेत मतदारांसमोर हा प्रकार घडल्यानं जिल्ह्यातील पक्षांतर्गत मतभेद समोर आल्याची चर्चा सुरू झाली आहे.
कमी पैशामध्ये त्याला पुण्याला जाता यावं, पुण्याचं लोकांना आपलं इथे इथे येता येतील. मी बोलणार आहे दहा मिनिटात, कोणी आलं नाही अजून काय नाही, बोला तुम्हीच मग चला. तसं काय करताय? दोन मिनिटं बोलू देणार नाही तर मला कोणाला बोलू देणार? तुम्ही बोला. आम्ही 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 विकास केला तो तर सांगितलं पाहिजे मी. यामुळे मी तुम्हाला सगळ्याला धन्यवाद देतो. माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला आपल्यामुळे मोठा केला, या जनतेने मला मोठं केलं, म्हणून मी तुमचे आभार मानतोय. एक असं की याच्या स- <clears throat> सगळ्या विकासाच्या दृष्टिकोनात काही लोक विकास केला का विकास केला का टीका करतात, कोणी उत्तर द्यायचं त्याचं? हे माझ्याकडे सगळं बहाड आहे. किती विकास केला, कोणकोणत्या क्षेत्रात विकास केला, सगळा विकास लेखाजोखा काळं पांढरं आहे आमच्याकडे.
प्रतिनिधी Shahid Shaikh, news today twenty four, Ahmednagar.